आज मी सर्वांसाठी दडपे पोहे करणार आहे. त्याच्यासाठी पहिले मी पातळ पोहे घेतो. आता मी फोडणी करणार आहे. त्याचं सामान म्हणजे मोहरी, हिंग, हळद आणि मिरची. पहिले मी गॅस ऑन करणार आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण फोडणी करू. पहिले दोन चमचे मोहरी घालायची. तिला जरा वेळ असं तडतड व्हायला पाहिजे. तुम्हाला आवाज येतच असेल. आता आपण हिंग एक चमचाभर हिंग घालणार आहोत. त्यानंतर परत एक चमचाभर हळद घालणार आहोत. आणि नंतर आता आपण मिरची घालणार आहोत. शिजले आता छान मिरच्या शिजल्या आहेत. आता आपण ही फोडणी आपण पोह्यात घालू. त्यानंतर आपण त्याच्यात कांदा घालायचा. साधारण तीन कांदे मी चिरले आहेत इथं. त्यानंतर आपण नारळ घालू, ओलं खोबरं. आता त्याच्यात आपण कोथिंबीर घालणार आहोत. त्याच्यानंतर एक लिंबू कापून घेतलेला आहे, तो आता पिळायचा.
अर्धा स्पून
त्याच्यानंतर मीठ घालायचं. थोडीशी चव येण्यासाठी साखर. आणि आता ढवळायचं. फोडणी जी आपण पोह्यांमध्ये टाकलेली आहे ती सगळ्या पोह्यांना लागायला पाहिजे म्हणून आपण हाताने मिक्स करू. तुम्ही इथं बघू शकता एकदम मस्त दडपे पोहे बनले आहेत. आता आपण ते एका बोलमध्ये काढून घेणार. हे बघा, बनले आपले दडपे पोहे.